Hi friend, good morning. हे बघा, आमचं ब्लॅक टी होते तयार आणि इथं मी भेंडीची भाजी तयार करत होते. मस्त शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून खूप सुंदर भेंडी झालती. आणि दिदूसाठी छोटीशी चपाती करत होते, डब्याला द्यायचे म्हणून. तिला छोटी चपाती आवडती, तर छोटी चपाती झाली. त्याच्यानंतर दुपारच्या जेवणासाठी हे बघा, मोड आलेले मटकी आणले पावशेर, 25 रुपये पावशेर भेटते आमच्या इथं. तुमचं इथं कसं पावशेर भेटते सांगा मला कमेंटमध्ये. आणि हे बघा, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर म्हणजे नाही का जे सुक्या मटकीसाठी लागतं ते टाकले. आणि मटकी केले, थोडंसं मटकी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकलं. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना चिरून टाकले मस्तपैकी बारीक. आणि मटकीमध्येच थोडं मॅगी मसाला पण टाकते मी आणि थोडंसं चिकन मसाला पण टाकते, टेस्टी होती. म्हणजे मला टाकायची सवयच आहे प्रत्येक भाजीमध्ये, त्यामुळे मी टाकतच असते. आणि हे बघा पिल्लू आमचं लगेच आलं व्हिडिओ काढायला. मी म्हटलं मला नको घेऊ, तरी थोडंफार दाखवलीच तिने, कारण मी काय आवरलेले नव्हते म्हणून म्हटलं नको घेऊ मला. आणि त्याच्यानंतर हे बघा, बिर्याणी मसाला टाकले मी मटकीमध्ये, छान लागते. आणि इतकं सुंदर मटकी झाली होती ना, काय सांगावं, खूप छान टेस्टी झाली होती. तुम्ही पण कधी करून बघा, म्हणजे मला अशी आवडती नाही का, म्हणून मी रस्सा तर बनवते पण अशी पण आवडती, तर अशी बनवली होती यावेळेस, तर खूप सुंदर झाली होती. त्याच्यानंतर मी गेले कपडे धुवायला. हे बघा किती कपडे पडलेत. आणि त्यानंतर कपडे धुवून खाली आले. मैत्रिणीने आप्पे पाठवले होते, आप्पे खाल्ले. आणि संध्याकाळी 6-6:30ला मी गेले परत साडी घ्यायला. तर मला साड्या काही आवडतच नव्हत्या, बघितल्या बघितल्या बघितल्या. त्याच्यानंतर एक साडी आवडली मला, खूप सुंदर होती साडी, ती घेतली पण मी. थांबा तुम्हाला दाखवते, खूप सुंदर साडी आहे ती. हो का, ही निळ्या कलरची. मी घेऊ का नको, घेऊ का नको विचार चाललं होतं. मग त्यांना विचारलं, ह्याच्यामध्ये पण कलर होते बरं का, 5-6 कलर होते, तर कोणता कलर घ्यायचा. आणि मला माझा फेवरेट कलर आहे निळा, तर मी कोणती साडी घालणार, तर घेणार नाही का निळ्या कलरचीच. मग ते उघडून दाखवायला लावले नाही का. आणि खूप पातळ साडी आहे मस्तपैकी, म्हणजे चापून चुपून बसण्यासारखी. मला ना असं हे फुगणारी साड्या आवडतच नाही, असं चापून चुपून बसणारे साड्या आवडतात. तर फायनली ही साडी घेतली मी. बघा कशी वाटली तुम्हाला सांगा मला. बघा पदर आहे बरं का ही साडीचं. आणि त्यानंतर गेलो कानातले घ्यायला. तर बघा हे कानातलं दीदीला आवडलं आणि दुसरं एक लावून बघितलं कानातलं. तर फायनल आम्ही काय केलं माहिती आहे का, बघा हे घ्यायचं मी म्हटलं, तर दिदू म्हणते नको ते घ्यायचं. हे पण छान होतं, पण दिदूला हे कानातले नाही आवडले, नको म्हटले मला. तर बरं ठीक आहे म्हटले. आणि ॲक्च्युली घेत होते मला, पण तिला दीदीला लावून बघत होते मी. तर पहिलं लावलेलं होतं ना तेच घेतलं आम्ही कानातलं. त्यानंतर दिदूला स्पंज डोसा खायचा होता दिदूला आणि दादाला, तर स्पंज डोसा वगैरे घेतलो. बाजारात आलो आम्ही. हे का दिदींनी घेतला स्पंज डोसा. त्याच्यानंतर निघालो का घरी येऊन तुम्हाला दाखवते हे कानातले कसे वाटले तुम्हाला सांगा मला. छान दिसतात का? 250 रुपये देऊन घेतले बळं बळं बरं का.